असं काहीतरी लागला याच्या पायन, जाऊन दे. ज्याचे जैसे कर्म फल देतो रे ईश्वर, तोच फल काढायला आलोय आम्ही आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन vlog मध्ये. आणि तुम्ही विचार करता आपण कुठे आहोत ना, तर आपण गावाला आलो. गावाला जरा घरकाम चाललंय आणि आम्ही आता चाललो समाज मंदिरात. हे बघ कीबोर्ड आहे, शीट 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 ते जाऊन दे. आपला कीबोर्ड आहे, ये ढोलकी भी है बजाने के लिए. चलो चलो, काय झालाय थोडा इथे वाजवण्याचा सीन झालाय, म्हणजे थोडस झोपली ते झोपाचा टाइम झाला. तर बोललो अरे समाज मंदिरात कोण कटकट नाही, दगदग नाही समाज मंदिरात. हे आहे ना आमचा मांडवाचा समाज मंदिर आहे आणि आता आम्ही आज चाललो मजा मस्ती करायला. आवाज येतो सगळे दुकानावरचे बॉक्स आणि आमच्या बँजोचा सेटअप. पोरं ऐक नाही, मी पण ऐक नाही. देखो हे काय आमचा बेस, बेस रोटो, हा ड्रम रोटो काहीतरी थापेवाला आणि इथं कॅशवाला. इथे हा गाणी शोधतोय, गाणी शोधतोय. कोणता कोणता गाणी लावताय हा बघते, कोणता कोणता सर्च केला, स्टेप लावला. आणि आपल्या इथं माईक स्पीकर पण आहे, हे बघा. एक दोन एक दोन गाणी झाली आणि आता दुसरा गाणं चाललाय. शोधतोय कोणता गाणं, कोणता गाणं वाजवतोय शोधतोय. ओंकार कोणता वाजवतोय गाणं, कोणता कोणता? अरे आता शोधताना गाणं कोणता, तुम्ही तो युट्यूबवर शोधायला गेलाय प्रभात. एक एक गाणं शोधतोय आणि वाजवतोय. हे बघ सगळं रेडी आहे, फक्त गाणं आला वाजवणार. आणि इथं मी का पूर्ण व्हिडिओ टाकणार नाही, बाकी व्हिडिओ पूर्ण असेल ते प्रभातच्या चॅनलवर टाकेन, तेव्हा तुम्ही बघा. मी डिस्क्रिप्शन मध्ये त्याची पण युट्यूबची लिंक देईन.
म्हणजे आमचा काम काढून तू.
अरे ही पण खूप सारी गाणी झाल्यावर आमचं ठरलंय हा गाणं.
माझ्या आधीच मला झालं काय टाकेल
हे का होत, लेकिन काय वाईब तो वाईब आहे, वाईब आहे.
पप्पाचा फोन आला, पप्पाचा फोन आला, पप्पा. ए उचल, मी नाही नाही उचल उचल, मी नाही. वाजला, वा वा. ए, ए, ए. मजा तो आ रही है कुछ. स्टार्ट स्टार्ट ना, माझा ट्रायपॉड आहे. स्टार्ट. थांबलो का तुम्ही? काय इरादा काय तुमचा?
काय नाही.
गाडी काय आहे आमचा आंबे चोराचा. आणि सोबतीला बघ किती जण, दोघी. गाडी आली म्हणून थांबलो, नाही तर थांब. रिक्षा आली, रिक्षा भेटलाय ही दोघ. ही पटपट करा, काय करायचं ते. बाबा याला भेटलाय कुठे. थोडासा काहीतरी लागला याच्या पायन. जाऊन दे, द्यायचे जैसे कर्म फल देतो रे ईश्वर. तोच फल काढायला आलोय आम्ही आता. का काली पिशवी बरोबर. ही पण पिशवी कसली माहितीये का? कसली पिशवी?
चला बाद झालं.
स्टॉक आहे भाई. चलो बस झालं, हे बस झालं आता तर बस झालं, काम सॉर्ट आहे. दोन तीन झाड अजून बघून ठेवलीत, उद्या चला. चलो ओला बाई. किती याचे? एक दोन तीन चार, तीन दोन पाच एक सहा. ये है मीठ जहरीला.
आंबट सांगतोस. हे बघ, हे संपत ना आमचं खायला तेवढ्यास यो आलाय गोल्याला या गोल्याला. चॉकलेट खिस खिस बीस रुपया दो बना भैया, बीस रुपया का. इधर करा, शाबास.